नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठ नागरिकांचे उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झाले आता वय जवळ आली साठी, शंभरी नक्की गाठेन रावांचे प्रेम असता पाठी. केस झाले पांढरे तरी मिशी अजून काळी, माझ्या संसारवेलीचे राव माळी. औषधं आपली सुरूच असतात, दिवाळी असो वा होळी, रावांना भरवते प्रेमाने टिंबटिंबची गोळी. प्रेमाच्या टॉनिकने होई तब्येत लगेच बरी, रावांमुळे कळली मला जगण्याची जिद्द खरी. टिंबटिंबच्या गोळ्या घेऊन तोंड होते कडू, सौ इतकी गोड जणू मऊ बेसनाचा लाडू. म्हातारपणी काठी बनली माझी साथीदार, सौमुळे मिळाला माझ्या जीवनाला आधार. वय झालं, टक्कल पडलं, पोटही सुटलं, सौवरचं प्रेम अजिबात नाही आटलं. माझ्या सुंदर हास्यामागे रावांचाच हात, टिंबटिंबचा लाडू खाता खाता तुटला की हो दात. थोडं चाललं तरी दुखतात गुडघ्याच्या वाट्या, सौमुळे तरलो आजवर झेलीत सुखदुःखाच्या लाटा. सौमुळे झाली माझी सेकंड इनिंग सुरू, हसत खेळत आम्ही आता फॉरेन टूर करू. आजोबा झालो तरी मी अजूनही दिसतो हिरो, तुमच्या आजीकडे प्रेमाने एकटक बघत बसतो. धन्यवाद.